पाठवली होती. मी पुढची एजन्सी पाठवली होती आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन आमच्या पक्षाचे पाच पाच सहा सहा लोक जाऊन त्या त्या तालुक्यांचा सगळा अभ्यास करून आले आणि ते दोनदा करून आले. एकदा आमच्या जिल्ह्यातल्या पदाधिकाऱ्यांना न सांगता गेले आणि एकदा सांगून गेले.
त्याचा अंदाज
काय स्ट्रॅटेजी काय वाटते तुम्हाला? म्हणजे काय असेल स्ट्रॅटेजी?
हा, पुन्हा असतील हे मुद्दे.
अर्थात असणार.
साहेब ते अं, दोन.
जमिनीवरती आले, त्याच्यामुळे आता मला असं वाटतं मार्चमध्ये वगैरे लागतील निवडणूक.
राजसाहेब, तुम्ही दोन हजार एकोणीस नंतर पाच वर्षानंतर सोलापुरात आला, तर एवढ्या दिवस म्हणजे सोलापूरला का तुम्ही आला नाही? त्याला काय
रस्त्याचं काम सुरू होतं.
म्हणजे तीन वर्ष वाढण्यासाठी तुम्ही इथे सोलापुरात काय प्रयत्न केला, पक्ष वाढला नाही सोलापुरात?
नाही, आता परत येतोय मी, दोन आठवड्यांनी परत येणार आहे.
साहेब, सोलापूरमध्ये अकरा विधानसभा मतदारसंघ आहेत. दोन हजार चौदा असेल, दोन हजार नऊ असेल, यामध्ये आपल्या पक्षाला निर्णायक अशी मतं मिळाली होती. अक्कलकोट असेल, दक्षिण सोलापूर असेल, त्याचबरोबर पंढरपूर मंगळवेढा असेल. या विधानसभेच्या दृष्टिकोनातून काय असणार आहे?
तुम्ही इथून निघालात की माझी पक्षाची बैठक येईल आणि त्यावेळेला प्रत्येक मतदारसंघाची बैठक, मतदारसंघ निहाय बैठका लावलेल्या आहेत. पहिलं मला ऐकून तर घेऊ दे. बोल बोल.
साहेब, धारावीच्या बाबतीमध्ये.
साहेब, तुम्ही स्वतः निवडणूक लढवणार आहे.